चवदार तळे सत्याग्रह दिनानिमित्त मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या वतीने पाणी आणि बिस्किट वाटप. चवदार तळे सत्याग्रह दिनानिमित्ताने महाड येथे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना भांडूप, नागरी परिमंडळ पेण मंडळ यांच्या वतीने भीम अनुयायांना पाणी आणि बिस्किट वाटप करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्यातील पाण्याचा सत्याग्रह करून ते पाणी बहुजनांना देण्यासाठी लढा दिला. त्या दिवसाची आठवण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने अनुयायी या ठिकाणी येत असतात. त्यांना पाण्याची आणि अल्पोपहाराची कुठलीही गैरसोय होऊ नये याची दखल घेत सामाजिक बांधिलकी समजून महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना भांडूप, नागरी परिमंडळ पेण मंडळ यांनी पुढाकार घेऊन पाणी आणि बिस्किट वाटप केले. दत्तात्रय शेळगे, संवाद मराठी लाईव्ह, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.